तर काल कुर्ल्यामध्ये एक दुर्घटना झाली होती बस अपघात त्याच्यामध्ये सात लोकांचा निष्पाप बळी गेला आणि अनेक प्रवासी त्याच्यामध्ये जखमी आहेत त्याच धर्तीवर जुन्नरमध्ये देखील एक घटना झालेली आहे माझ्यासोबत त्याच्यामध्ये जे जखमी झालेल्या आहेत त्यांची नातेवाईक आहेत ती घटना नेमकी काय झाली आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नमस्कार साहेब नमस्कार माझं नाव अक्षय सुरेश खंडागळे बरं आता ही जी घटना झाली

मामांचं वय साधारणपणे अठ्ठावन्नच्या आसपास असेल काय घटना माझे मामा आणि मामी दातखेवाडीवरून जुन्नरला आले आणि जुन्नरवरून आळेफाटा या ठिकाणी आमच्या नातेवाईकांचं एक लग्न आहे बारा तारखेला तर त्या लग्नासाठी तिकडं निघाले होते तर जुन्नरला आल्यानंतर मग मिनीबसमधून जुन्नरवरून नारंगावला जात असताना परदेशपुरा या ठिकाणी पहिल्या स्पीड ब्रेकरवर मिनी बस जोरात आदळली गेली आणि त्याच्यामध्ये त्या मामा जिथं बसले होते लास्ट शेवटच्या सीटवर तिथं टायर होता स्टेपनी होती ती तर ती बस जोरात आदळल्यामुळं ती स्टेपनी यांच्या पायावर उडाली आणि पायाचे दोन तुकडे झाले आणि बस उडाली त्याचबरोबर हे वरती जो बॅग ठेवायचा रॅक असतो त्याला यांचं डोकं आदळलं साधारणपणे चौदा टाके पडले त्यांना तर ब गंभीर दुखापत झालेली आहे त्यांची प्रकृती गंभीर आहे आणि मनक्यालाही जोरदार मार लागलाय माझ्या मामांसोबत माझ्या मामीही होत्या बसमध्ये बाजूलाच बसल्या होत्या तर मी मामीला विचारलं तर मामीने सांगितले की बस अतिशय भरधाव वेगाने होती तर थोडस ह्या ड्रायव्हर लोकांनी बस वर्दळीचा भाग आहे तो परदेशपुरा सगळ्यांना माहिती आहे म्हणजे बस इतकी जोरात होती साहेब पायावर पायाचे दोन तुकडे पडतात म्हणजे विचार करू शकतो की किती बस स्पीडमध्ये असेल त्यांना तिथून आपल्या सरकारी दवाखान्यात जुन्नर येथे सरकारी रुग्णालयात घेऊन गेले तर तिथं त्यांना टाके घातले डोक्याला आणि सी टी स्कॅनला पाठवलं जे डी सीमध्ये तिथून रिपोर्ट बघून डॉक्टरनी सांगितलं की यांची प्रकृती गंभीर आहे यांना ताबडतोब मोठ्या चांगल्या दवाखान्यात घेऊन जा तर मग त्यांना आता तिथून मुंबई या ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे हा तर ह्यांच्याबरोबर बरोबर एक महिला बरो बर होती ती कुठली होती मला सांगता नाही येणार पण तिच्याही म्हणजे अंगाला दुखापत झालेली आहे खरचडलेला आहे तिला आपण सुरक्षित हो साहेब आताच आपण एक ताजी कालची बातमी बघतोय मुंबईतली आणि म्हणजे कालचीच आहे म्हणजे हे ड्रायव्हर लोकांच्या वारंवार कंप्लेंट येऊनसुद्धा यांच्यात काही सुधारणा ना होत नाही आता ना ह्याच्यात हे बसमध्ये बसलेत ह्यांची काहीच चूक नाही असं रस्त्यावर चालले होते रस्ता क्रॉस करताना झाले तर ठीक आहे पण बसमध्ये बसलेले असतानासुद्धा माणूस सुरक्षित नाही बसमध्ये सुद्धा तर ह्या सगळ्या गोष्टीला ड्रायव्हर जबाबदार आहेत कशा पद्धतीने त्यांनी काळजी घेतली पाहिजे घेतली पाहिजे सर ब ड्रायवर जो असतो एक बस लोक सु जायला मागत नाहीत लोक का तर सरकारी वाहन ही सुरक्षित असतात त्या दृष्टीने लोक सेफ्टीच्या दृष्टीने त्या बसने प्रवास करतात पण आज तेही नाही राहिलं तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वर्दळीच्या भागात तरी ड्रायवर लोकांनी गाडी सावका चालवली पाहिजे हे सगळे प्रवासी आपल्या भरोश्यावर बसलेले असतात बसमध्ये ह्याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे खराब असते अनेक पार्ट हालत असतात वेळेवर होत नाही बरोबर आहे साहेब असं बऱ्याचशा गाड्या रोज आपण रस्त्यावर बघतो कुठेही बंद पडलेल्या असतात किंवा त्यांचा मेंटेनन्स व्यवस्थित नाही तर त्या त्या प्रशासनाने सुद्धा त्यात लक्ष घालणं गरजेचं आहे नेहमीच दरवेळी ड्रायव्हरला दोष देणं चुकीचं आहे पण आजचा जो आला तो ड्रायव्हरच्या चुकीमुळे झाले पण इतर वेळेला काही अपघात असे होतात की त्या ड्रायव्हरची चूक नसता नाही होतात तर त्यात त्या विभागाने लक्ष घातलं पाहिजे